तरन्नुम PET नंतर SET परीक्षा देखील उत्तीर्ण झाली. करोना काळात अभ्यास ऑनलाईन सुरू झाला होता. तरन्नुम शेख ही अकोल्यातली, पण संगमनेर महाविद्यालयात एम ए इंग्रजी शिकत होती. तिच्या शिक्षकांनी कळविले की या विद्यार्थिनीकडे मोबाईल नाही. तिचे बाबा अकोले परिसरात फिरून बांगड्या विकतात. तिला कॉलेजकडून मोबाईल देता आला तर तिच्या अभ्यासात खंड पडणार नाही. मुलगी हुशार आहे. शिक्षण प्रसारक संस्थेच्या कार्यकारी मंडळाची ऑनलाईन मीटिंग बोलावली गेली. अशा होतकरू विद्यार्थ्यांना कॉलेजकडून मोबाईल द्यावे असा निर्णय झाला. तरन्नुमला मोबाईल मिळाला. तिचे ऑनलाईन शिक्षण सुरू झाले. नियमितपणे वर्गात येणाऱ्या व फावल्या वेळेत लायब्ररीत बसणाऱ्या तरन्नुमला सर्वच शिक्षक सहकार्य करायचे. एखादा विद्यार्थी परिश्रमी असला की आपोआपच शिक्षक त्याच्यावर मेहनत घेतात. इंग्रजी विभागाचे Lele sir, doctor Tahsildar sir, doctor Jagdade sir, doctor Ghodke sir आदी प्राध्यापक तिच्या शिक्षणाकडे विशेष लक्ष देत होते. तिला वेळोवेळी मार्गदर्शन करत होते. एम एची परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्यानंतर पुणे विद्यापीठाची पी एच डी प्रवेश परीक्षा PET देखील तरन्नुम उत्तीर्ण झाली. या परिश्रमी विद्यार्थिनीला मी मुद्दाम भेटायला बोलावले. तिचा सत्कार केला. तिला पुढे शिकून द्या, संशोधन करू द्या असे वडिलांना आवर्जून सांगितले. त्यांनीही इतक्यात लग्न न करता तिला शिकवू असा शब्द दिला. एक मुलगी शिकली तर ती दोन परिवारांची उन्नती करते हा त्यामागचा विचार होता. आज ही मेधावी आणि मेहनती तरन्नुम state eligibility test S E T म्हणजेच SET परीक्षा देखील उत्तीर्ण झाल्याचे प्राचार्य गायकवाड सरांनी कळवले. मला मनस्वी आनंद झाला. आता ती प्राध्यापक होऊन कोणत्याही महाविद्यालयात शिकवू शकेल. मोबाईलच्या वेळात अनेक विद्यार्थ्यांचे नुकसान होत असलेल्या काळात एका मोबाईलच्या मदतीने तरन्नुम SET परीक्षा देखील उत्तीर्ण झाली. ही वार्ता अनेकांना प्रेरणा देणारी ठरेल यात शंका नाही. अभिनंदन तरन्नुम. संजय मालपानी, संगमनेर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.